नवापूर पिंपळनेर बस व दुचाकीचा अपघात, एक युवक गंभीर. नवापूर शहरातील पंचमुखी हनुमान मंदिराजवळ नवापूर पिंपळनेर बस व दुचाकीची समोरासमोर धडक झाल्याने अपघात झालाय. यात एक युवक गंभीर जखमी झाला आहे. जखमी युवकाला उपचारासाठी नवापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले आहे. यात बस व मोटरसायकलीचे नुकसान झाले आहे. 1 वाजेच्या सुमारास पंचमुखी हनुमान मंदिराच्या समोरील वळणावर अपघात झालाय. वळणावर वाहन अनियंत्रित झाल्याने नवापूर पिंपळनेर बस क्रमांक MH 14 BT 2618 व मोटरसायकल क्रमांक MH 18 CC 3026 यांचा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. दिलीप बाबू टिंगळे, वय 25, सदर युवक साक्री तालुक्यातील मडगाव येथील रहिवासी आहे. दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला असून याला नवापूर उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलवण्यात येत आहे. पुढील तपास नवापूर पोलीस करीत आहेत. Bureau report, Navapur Express News, Navapur.